जेव्हापासून हिंदीचा शो होता महादेव, तेव्हापासून मला नेहमी वाटायचं की हा शो असा शो मला मिळायला पाहिजे. गेटअपच्या आधीचा त्रिशूल आणि गेटअप नंतरचा त्रिशूल याच्यात फार फरक आहे. म्हणतात की त्यांचं रौद्र रूप पण आहे, पण ते एका साईडला प्रेमळ पण फार आहेत. तर जेव्हा ते बोलतात त्यांच्या याच्यात तो सॉफ्टनेस असतो, ती प्रेमळता असते, तर त्याच्यावरती वर्क करतोय. हर हर महादेव.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. जय जय shanidev ही मालिका सोनी मराठीवर प्रदर्शित होणार आहे आणि तुमच्या लवकरच भेटीला येणार आहे. आणि याच मालिकेत महादेवांची भूमिका साकारणारा त्रिशूल माझ्यासोबत आहे. कसा आहेस?
मी एकदम मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. महादेवांची भूमिका आहे, त्रिशूल नाव आहे, कनेक्शन खूप आधीचं आहे, जुनं आहे असं वाटतंय का?
तेच. एक्झॅक्टली, मला वाटतं ते हा रोल माझ्यासाठीच बनला होता आणि भरपूर वर्ष लागले मला इथपर्यंत पोहोचायला, पण फायनली मी आलो इथे महादेवांच्या रूपात आणि महादेवांची आता कृपा होईलच.
नक्कीच. बरं, भूमिकेची निवड कशी झाली आणि ती प्रोसेस काय होती आणि कशी फायनली ही भूमिका मिळवलीस?
मला संतोष सरांचा फोन आला होता याच्यासाठी आणि मग ऑडिशन्स वगैरे झाले आणि मला कुठे ना कुठे हा विश्वास होता की जेव्हा त्यांनी सांगितलं की महादेवाचा रोल करायचा आहे, आणि मला आधीपासून जेव्हापासून हिंदीचा शो होता महादेव, तेव्हापासून मला नेहमी वाटायचं की हा शो असा शो मला मिळायला पाहिजे आणि ते एक माझ्यासाठी एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न पूर्ण झालं आणि बस त्या गोष्टी घडत गेल्या. त्या महादेवानेच ते कदाचित ऋणानुबंध लावले असते आणि ते मिळत गेले आणि आज I am finally here.
नक्कीच. पण महादेवांची भूमिका म्हणजेच एक मोठी जबाबदारी आपल्याकडे आलेली आहे. आपल्या बोलण्याचं टोनिंग म्हण किंवा भाषा म्हण, स्वतःवर किती काम करतोयस आत्ता?
फार मोठी रिस्पॉन्सिबिलिटी ही, कारण की हे सर्व एक जुन्या पद्धतीची मराठी आहे आणि माझ्यासाठी माझं मराठी एवढं चांगलं नाही आहे आणि त्याच्यात मला महादेवांसाठी मराठी बोलायचं म्हणून माझे फार प्रयत्न चालू आहेत. मी दिवस रात्र माझी स्क्रिप्ट रेकॉर्ड करतो, ती नेहमी नेहमी ऐकत असतो. माझे जे शब्द अटकतात त्यांच्यावरती डबल डबल ऐकतो किंवा दुसऱ्यांना विचारतो, सरांना विचारतो, सर सांगतात की याचा उच्चार कसा करायचा आहे आणि असे कामं चालू आहेत.
एकंदरीतच महादेवांची भूमिका, त्यात कॉस्ट्यूम तुझा आणि तेवढं सांभाळून ॲक्ट करणं, त्या ॲक्टवर आपला फोकस ठेवणं किंवा आपल्या भाषेवर फोकस ठेवणं, कसं कॅरी करतोयस, हळूहळू कसा शिकतोयस?
हे फार डिफिकल्ट आहे माझ्यासाठी, कारण की हा गेटअप वरती फार हेवी आहे आणि प्लस महादेवांची भूमिका आहे, म्हणजे काही शब्द नको चुकायला. पण मला ते महादेव हेल्प करतील म्हणून जास्त विचार नाही करायचा आहे, बस महादेवांचं नाव घ्यायचं आणि टेक घ्यायचा बस.
पण जेव्हा त्रिशूल मेकअपला बसतो किंवा आता अगदीच 2 ते 3 दिवस झालेत, पण जेव्हा त्रिशूल मेकअपला बसतो, आरशातून अगदी 15 ते 20 मिनिटात किंवा अर्ध्या तासात रूप पलटतंय किंवा चेंज होतंय, तेव्हा काय फिलिंग्स असतात आणि ही जेव्हा भूमिका मिळाली तेव्हा आईबाबांचे रिॲक्शन काय होत्या?
म्हणजे जेव्हा गेटअपच्या आधीचा त्रिशूल आणि गेटअप नंतरचा त्रिशूल याच्यात फार फरक आहे. एक रिस्पॉन्सिबिलिटी आल्यासारखं वाटतं आणि कुठे ना कुठे असं जेव्हा हे गेटअप करत होते ते पहिल्या दिवशी मला, तर माझ्या अंगावरती काटे येत होते. म्हणजे असं जाणवत होतं काहीतरी आशीर्वाद आहे, वरून वरून काहीतरी पॉवर येते. आणि जेव्हा मम्मीला मी सांगितलं पहिल्यांदा की मला हा रोल मिळतोय, तर मम्मी पण फार खुश होती. आणि सुरुवात महादेवांपासून होते, देवापासून होते, तर मला तर वाटतं हे फार चांगली गोष्ट आहे, आशीर्वादच आहे माझ्यासाठी.
आपण अनेक पुस्तकांमध्ये वाचलंय किंवा बघितलंय. आता ती जेव्हा भूमिका करायची असेल तेव्हा कोणती गोष्ट तू फार डोक्यात ठेवली आहेस की ही गोष्ट मला यातून प्रेक्षकांपर्यंत पोहोचवायची आहे?
जसे महादेवांचे मी बाकीचे शोज वगैरे बघितले आहेत आणि त्यांचे जे मी पुराण पोथी वाचले आहेत, त्याच्यात असं दिसतं की महादेव म्हणतात की त्यांचं रौद्र रूप पण आहे, पण ते एका साईडला प्रेमळ पण फार आहेत. तर जेव्हा ते बोलतात त्यांच्या याच्यात तो सॉफ्टनेस असतो, ती प्रेमळता असते, तर त्याच्यावरती वर्क करतोय.
नक्कीच मला तुझ्याशी बोलून खूप छान वाटलं आणि या पुढच्या भागात किंवा जेव्हा शूटिंगपासून स्टार्ट होईल तेव्हाचा त्रिशूल प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचेल महादेवांच्या भूमिकेत.
मला
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you so much. Har Har Mahadev.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.